नमस्कार मंडळी, आत्मरंग या आमच्या यूट्यूब चॅनलवर आम्हा आत्मरंग सख्यांच्या वतीनं मी प्रीती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करते. आज मी आपल्यासमोर सादर करीत आहे सम्याचा व्हॅलेंटाईन डे ही कथा. लेखक आहेत डॉक्टर चंद्रकांत पिल्ले. सम्याचं लग्न होऊन तसे बरेच दिवस झाले होते. त्याचं खरं नाव होतं समाधान, पण पाटलाचं पोरगं असलं तरी अख्खा गाव त्याला सम्याच म्हणायचा. शहरात शिकलेला सम्या रमला तो मात्र गावाकडे. बागायत, शेती आणि गावचं राजकारण यात त्याचे एकामागून एक वर्ष सरत चाललं होतं. बायको गावाकडची आणि कमी शिकलेली असल्यानं तिचा घराबाहेरच्या जगाशी तसा कमीच संबंध. चूल, मूल, घर आणि शेती यातच ती जास्त रमलेली असायची. सम्याने त्याच्या राजकीय फायद्यासाठी एक बचत गट तिच्या नावावर काढून दिला होता आणि तेच तिचं व्यवहारिक कर्तृत्व. कधी गोधडी तर कधी बटाट्याचे चिप्स, कधी बटाट्याचा किस, एक ना अनेक असे पदार्थ बनवून शहरातल्या प्रदर्शनात ती मांडायची आणि संध्याकाळी मान खाली घालून घरच्या रस्त्याला लागायचं. हाच काय तो तिचा शहराशी असलेला संबंध. मात्र शहराशेजारीच गाव असलेल्या गावचा सरपंच असल्याने सम्याचं शहरात वरचेवर येणं जाणं असायचं. पाश्चात्य संस्कृती आणि पेहराव यांनी ग्रामीण भारतीय मनावर आपला ताबा मिळवलेला असतानाच काही पाश्चात्य सण उत्सव यांना कसलेही तार्किक कारण नसताना केवळ एक अनुकरण म्हणून साजरे होऊ लागल्याने ही पकड आणखी घट्ट होत चालली होती. सम्यालाही आता ही पाश्चात्य संस्कृती खुणावू लागली होती. ही पाश्चात्य संस्कृती गावच्या रस्त्यावरून खुलेआम फिरत असली तरी अजून ती घराच्या उंबऱ्याच्या आत पोहोचली नव्हती. सम्याचं घरही याला काही अपवाद नव्हतं. सम्याची बायको संगीता ही यापासून फार अनभिज्ञ होती. सम्या तिला संगी म्हणायचा. घर, स्वयंपाक, मुलं, गुरं, ढोरं यातच तिचा दिवस निघून जायचा. उंबऱ्याच्या आत आजही या बाईनं ग्रामीण संस्कृती आणि संस्कार जपले होते. तर ही झाली पार्श्वभूमी. मूळ मुद्दा वेगळाच आहे. सम्यालाही यावर्षी हुक्की आली ती व्हॅलेंटाईन डे साजरा करायची. रीतिरिवाजानं आईबापाने पसंत केलेल्या पोरीसोबत गपगुमान आजपर्यंत संसार करत असलेल्या सम्याच्या डोक्यात अळी वळवळली. आपल्या बायकोला व्हॅलेंटाईन साजरा करून आपण मोठं गिफ्ट द्यायचं असं त्याने पक्कं ठरवलं आणि मग लागला कामाला. गुगलवर सर्च मारून त्याने व्हॅलेंटाईनच्या आठही दिवसांची माहिती पंधरा दिवस आधीच काढली. अख्खा आठवडा बायकोबरोबर साजरा करायचा प्लॅन त्याने डोक्यात आखला. संगीला याची काहीच कल्पना नव्हती. तिला आपला रोजचा दिवस सारखाच.
पहिला दिवस उजाडला. आज रोज डे होता. सम्या सकाळी सकाळी आवरून रानात गेला आणि गुलाबाच्या बागेतील ताजी टवटवीत घमेलं भरून फुलं घेऊन आला. घरातल्या सुतळीने फुलांच्या दांड्या एकत्र बांधून त्याचा मस्तपैकी गुच्छ बनवून त्याने संगीच्या हातात दिला. शेणानं भरलेल्या हातानं संगीने तो गुलाबगुच्छ लाजत लाजत घेतला आणि गुरांना चारा पाणी करायला त्यांच्या गोठ्यात निघून गेली. सम्या अगं हॅपी रोज डे असं म्हणत म्हणत तिच्या मागं गोठ्यात शिरला तर बघतो काय, संगी आपलं एक एक गुलाब काढून प्रेमानं गुरांना खाऊ घालत होती. सम्यानं कपाळावर हात मारून घेतला. पण बिचारी संगी अडाणी असून नवऱ्यानं दिलेला गुलाब सुकल्यावर उकिरड्यात टाकण्यापेक्षा आपल्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या मुक्या जित्राबाला भरवत होती. हाच तिच्या लेखी रोज डे. सम्या मात्र तोंडावर पडला. निवडणुकीत हरल्यावर मान खाली घालून गावात फिरावं लागतं ना, तसा हा उद्याचा दिवस आता कसा सत्कारणी लावायचा या विचारात रानाकडं निघून गेला. दुसरा दिवस उजाडला. आज प्रपोज डे म्हणजे मागणी घालायचा दिवस. पण सम्याला आता कळना की दहा वर्षांपूर्वी मागणी घालून जिच्यासोबत लग्न केलं तिला परत मागणी कशी अन काय घालायची. तरी पण सम्या सकाळी सकाळी चहा पिता पिता संगीला म्हणाला, संगे अगं तू माझ्या दुसऱ्या पोराची आई होशील का गं? तशी संगी लाजली आणि स्वयंपाकघरात पळाली. पण काहीतरी आठवल्यासारखं करून पुन्हा बाहेर येत सम्याला लाजून म्हणाली, आव आव माझं तर फॅमिली प्लॅनिंगचं ऑपरेशन केलंय की मागच, इसरलं की काय? सम्या डोकं धरून तिथंच बसून राहिला. आपण बोलून खूप मोठी घोडचूक केल्याचं त्याच्या लक्षात आलं. अगं संगे, मी आपलं असंच म्हणत होतो ग, ऑपरेशनचं काय मला माहीत नाही भय. हां. सारवासारव करत सम्यानं तिथनं काढता पाय घेतला. पहिले दोन दिवस वाया गेल्यामुळे सम्या तिसरा दिवस सत्कारणी लागावा म्हणून चॉकलेटचा मोठा पुडा घेऊन आला. आज चॉकलेट डे, व्हॅलेंटाईनच्या आठवड्यातला तिसरा दिवस. सम्यानं संगीला हाक मारून मोठा चॉकलेटचा पुडा तिच्या हातात ठेवला. आज फकस्त चॉकलेट खायची, आजचा दिवस चॉकलेट खायचा हाय, असं म्हणत सम्या त्याच्या कामाला निघून गेला. इकडं संगीचं डोळं भरून आलं. नवऱ्याने लग्नानंतर पहिल्यांदाच पोरांच्या ऐवजी तिच्या हातात चॉकलेटचा बॉक्स दिला होता. सम्या दुपारी लवकरच जेवायला घरी आला. संगीला हाक मारून ताट वाढायला लावलं आणि यो हात धुवायला बाहेर गेला. मग पाटावर येऊन बसल्यावर सम्याला घामच फुटला. आज ताटात, वाटीत, फुलपात्रात फक्त चॉकलेटच चॉकलेट होती. मग त्याला सकाळचं त्याचं स्वतःचं वाक्य आठवलं, आज फकस्त चॉकलेट खायचं.
संगीच्या निर्विकार चेहऱ्याकडे बघत त्यांनी दोन चॉकलेट खाल्ले आणि गेला म्हादाच्या हॉटेलवर मिसळपाव खायला. इकडे संगीने राहिलेली चॉकलेटं गल्लीतल्या पोरांना वाटून टाकली आणि खऱ्या अर्थानं चॉकलेट डे सत्कारणी लावला. आता चौथा दिवस उजाडला, टेडी डे. पण सम्याची चांगलीच पंचायत झाली. गावात टेडी कुठेच मिळेना. कुणाला शहरातनं आणायला सांगावं तरी पंचायत, उगाच नसत्या चौकशा. मग तो स्वतःच शहरात गेला आणि अंधार पडल्यावर भला मोठा टेडी घेऊन थेट घराकडे आला. संगी त्याची वाटच बघत होती. सम्या हातपाय धुवून आला तसं संगीने जेवायला ताट वाढलं. हातातला टेडी संगी पुढं धरत सम्याने तिला त्याच्यावरचं रॅपर काढायला सांगितलं. तिने ते टराटरा फाडत आतला टेडी हातात घेऊन ती खुदकन हसली. सम्याकडे बघत म्हणाली, म्या तुम्हाला सांगणारच होते बघा, अहो आपल्या उशीतला सगळा कापूस चिमलाय. म्या आता चादरीची घडी करून उशाला घेत होती रोज. तुम्हाला बाई कसं माझ्या मनातलं कळतं? पण असली नक्षीची उशी काहून आणली? उगाच कुठं बी पैसे नका घालवू माझ्यासाठी. सम्या त्या रात्री पोट भरून जेवला. संगीचं टेडीबद्दलचं ज्ञान ऐकून पोटात आगच तेवढी पडली होती त्याच्या. आता संगी रोज रात्री उशाला टेडी घेऊन झोपते. आपला टेडी तेवढा सत्कारणी लागल्याचं मनाला समजूत घालत सम्या आता पुढच्या तयारीला लागला. आज शपथेचा, वचनाचा दिवस. हो हो, म्हणजेच प्रॉमिस डे. आज मात्र सम्याने ठरवलं की आज संगीला आयुष्यभर खुश ठेवायचं आणि परदेशात फिरायला न्यायचं वचन द्यायचं आणि मग तिला खुश करून टाकायचं. सकाळच्या न्याहारीला सम्यानं संगीला जवळ बसवून तुला काय पाहिजे ते माग असं सांगितलं. तुला मी जन्मभर खुश ठेवीन आणि आपण लवकरच फॉरेनला फिरायला जाऊ बघ, असं मी तुला आज वचन देतो हां, असं सम्या म्हणाला. तशी संगी थोडी भावूक झाली. म्हणाली, तुम्हाला कोणी सांगितलं म्या खुश नाही म्हणून? हां, अव घरातली समधी जबाबदारी म्या खुशी खुशीच घेतली हाय. तुम्ही लग्नात माझ्या आईला वचन दिलं होतं ते अजून मला आठवतंय. तुम्ही म्हणाले होता एक वेळ म्या उपाशी राहील पण तुमच्या पोरीला दोन येडचं खाऊ घालीन. ते वचनच माझ्यासाठी लाख मोलाचं हो. राहिली गोष्ट फॉरेनला जायची तर म्या काय म्हणती, मला काय तिकडची भाषा कळत नाही आणि त्यांना काय माझी भाषा कळायची नाही. त्या परास मला एक वचन द्या. म्या माझ्या आईबापाची एकुलती एक पोर हाय, ते पण आता म्हातारे झालेत. त्यांना काय लागलं सवरलं तर मला तिकडं नेत जा. तेच माझी काशी आणि तेच माझं फॉरेन. सम्यानं भरल्या डोळ्यांनी संगीला वचन दिलं आणि डोळे पुसत पुसत चावडीकडे गेला.
हग डे म्हणजे मिठी मारायचा दिवस, म्हणजे आपल्या प्रिय व्यक्तीला मिठीत घ्यायचा दिवस. सम्याला मात्र आता प्रश्न पडला होता. आपल्या लग्नाला दहा वर्ष झाली, आपल्याला एक पोरगं पण हाय, मग आता परत मिठी नव्यानं कशी मारायची आणि का मारायची? तरी पण दिवस साजरा करायचा म्हणून झोपेतून उठून डोळं चोळीत सम्या गोठ्यात गेला. संगी म्हशीला पाणी पाजत होती. सम्यानं मागून जाऊन संगीला मिठी मारली. तशी संगी जोरात किंचाळली. म्हस पण बिथरली. पण सम्याला बघून संगीच्या आणि म्हशीच्या पण जीवात जीव आला. सकाळ सकाळ नवऱ्याला काय खूळ भरलं म्हणून संगी सम्यावर डाफरली. मग सम्यानं खुलासा केला, अगं संगे, आज हग डे हाय म्हणून म्या मिठी मारली. काय हाय? अगं हग डे, सम्या बोलला. या बया, काय म्हणायचं तुम्हासनी? तुमच्या जिभेला हाडबीड हाय का नाही? हां, एवढी जोरात लागली हाय तर इथं गोट्यात काय करताय? ते टमरल उचला, निघा पर, बिगी बिगी पांदीकडे जावा. किती वेळा किती वेळा सांगितलं घरी संडास बांधून घ्या, तरी ऐकायचंच नाही. तुम्हासनी किती बी जोराची आली असली ना तरी मी इथं हगू द्यायची नाही, हा सांगून ठेवते. तुमचं हगलेलं मुतलेलं काढायला मी मोकळी नाही. संगीनं जो तोंडाचा पट्टा चालू केला तो थांबायचं काही नाव घेईना. घरातली बाकीची माणसं हिच्या आवाजानं उठायच्या आधीच सम्यानं टमरेल उचललं, हातावर मिश्री वतली आणि काढता पाय घेतला. अशा रीतीने सम्याचा हगडे पचनी न पडताच निघून गेला. आता मात्र महत्त्वाचा दिवस गुलाबी थंडी अंगावर घेऊनच उगवला होता. आज किस डे. तसा तर बायको आणि किस हे काही नवीन नाही, तेही लग्नाच्या एवढ्या वर्षानंतर. पण तरीही सम्या आज एक्साईट झाला होता. अगदी नवीन लग्न होऊन पहिल्या रात्री बायकोचं चुंबन घेण्याचे जेवढे प्लॅन केले नसतील ना तेवढे त्यांनी आज केले होते. कालच्या हगडेच्या अनुभवावरून आज सम्याने सावध पावलं उचलायचं ठरवलं होतं. सम्या आज संगीला स्पष्ट कल्पना देऊन सगळं करणार होता, कारण कालच्या प्रकरणावरून संगीची धुसफूस अजूनही सुरूच होती. सकाळी आवरून सम्याने संगीला हाक मारली आणि म्हणाला, हे बघ संगे, कालचं सगळं इसरून जा. आज किस डे हाय. आज मी दिवसभर तुला किस करणार आहे. तशी संगी लाजली आणि म्हणाली, जाऊ द्या हो, तुम्ही बी लय मनाला लावून घेऊ नका. पण आज कसं काय तुम्हासनी किस करायचं सुचलं? हं? असू द्या असू द्या, तेवढंच मला बी बरं वाटलं. थांबा बाईच, मी आलेच. असं म्हणून ती गोठ्याच्या दिशेनं निघून गेली. शेवटच्या वाक्याने सम्या जरा चेकाळलाच, पण आपल्या मनावर ताबा ठेवत संगी परत यायची वाट बघत बसला. पाचच मिनिटात संगी माघारी आली. हातातला बटाट्याचा टप माझ्यासमोर मांडला आणि म्हणाली, आव, तुम्ही माझं काम लई हलकं केलं बघा. मला तर बाई टेन्शनच आलं होतं. माझ्याकडून हे होईल का नाही असं सारखं वाटत होतं. मी तुम्हाला सांगणारच होते बघा. बरं झालं बाई तुम्हीच विषय काढला. सम्या कोरड्या तोंडानं तिच्याकडे बघत होता. त्याला काही विषयच समजना. किस घ्यायला ओठ लागतात, ही बया टप का घेऊन आली? तेवढ्यात संगी म्हणाली, आपल्या बचत गटाला बटाट्याचा किस बनवायचं काम मिळालं हाय. माझा अख्खा दिस यातच गेला असता. तुम्ही म्हणाला आज दिवसभर किस करणार आहे, म्हणून माझ्या जीवात जीव आला. आता येळ घालवू नका, घ्या बरं पटापटा किस करायला. बटाट्यानं भरलेल्या टपाकडं बघत सम्या मटकन खाली बसला. तसं संगीने त्याच्यासमोर पटकन खिसणी सरकावली. कधी किसनीकडं, कधी बटाट्याकडं, तर कधी संगीच्या भटाकडं असं बघत बघत सम्या आपल्या नशिबाला शिव्या देत एक एक बटाटा किसणीवर फिरवत होता. किस करता करता सम्याचा आज किस पार पडणार होता हे मात्र नक्की. आजचा किस डे जरी वाया गेला असला तरी किस वाया जाऊ न देता संगीनं त्यातून व्यवहार साधला होता. नशीबच आपलं चुकीच्या वेळी आणि चुकीच्या ठिकाणी चुंबन घेऊन गेल्याचा भास सम्याला झाला. उद्याचा शेवटचा दिवस होता आणि आपल्या पार्टनरला म्हणजे संगीला व्हॅलेंटाईन गिफ्ट द्यायचं आणि शुभेच्छा द्यायच्या असं ठरवून सम्या किस करू करू थकल्यामुळे लवकरच झोपी गेला. आज व्हॅलेंटाईन डे, चौदा फेब्रुवारी, रविवार असल्यानं सुट्टीचा आणि त्याच्या काम करणाऱ्या गड्यांचा पगाराचा दिवसही होता. सम्या सकाळपासून रानातल्या बाया आणि गड्यांचा पगार करण्यात बिझी होता. शेतात इमाने इतबारे राबणारे दोन दोन हात म्हणजे सम्यासाठी घरातलीच माणसं होती. घरगड्यांनाही कुटुंबाचा सदस्य समजून त्यांच्याशी आपुलकीने आणि प्रेमाने वागणारा सम्या आजचा त्यांचा पगार म्हणजे त्यांचं व्हॅलेंटाईन डेचं गिफ्ट असं समजूनच वाटत होता. दुपार होता होता त्याला संगीची आठवण आली आणि तिच्यासाठी गिफ्ट आणायला सम्या शहराकडे गेला. तासाभरात सम्या संगीसाठी गिफ्ट घेऊन घरी आला. संगीने जेवणाचं पान वाढायला घेतलं तसं सम्या तिच्याजवळ येत तिच्या डोक्यावरनं हात फिरवत म्हणाला, संगे, तू मला मागे एकदा एक गोष्ट मागितली होती बघ, तेव्हा म्या घेऊ की नाही म्हणून तुला टाळलं होतं. आज ती गोष्ट की नाही मी गिफ्ट म्हणून तुझ्यासाठी आणली हाय, असं म्हणत सम्यानं पिशवीतून डबी काढत त्यातली सोन्याची नथ संगीच्या हातात ठेवली. त्या नथीकडे बघत आता संगीनं कपाळावर हात मारून घेतला. सम्याला आरशासमोर नेत ती म्हणाली, आव समाधानराव, म्या जेव्हा तुम्हाला नथ मागितली होती तेव्हा माझ्या नाकाला भोकं होतं. आता ते कवाच बुजलं या. आता ही नथ कुठं घालू आणि कुणापुढे मिरवू? आपल्याला थोडा उशीरच झाला मात्र नथ आणायला, असं मनातल्या मनात बोलत सम्या जायला लागला. तेवढ्यात टी व्हीवरच्या बातमीनं त्याचं लक्ष वेधून घेतलं.
चौदा फेब्रुवारी दोन हजार एकोणीस, पुलवामा अतिरेकी हल्ल्यात शहीद जवानांना श्रद्धांजली. ते ऐकताच सम्या आणि संगी उठून जागेवर उभी राहिली आणि दोन मिनटं डोळे मिटून श्रद्धांजली वाहिली. आपल्या भारतासाठी लढणाऱ्या जवानांप्रती प्रेम व्यक्त करणं म्हणजे व्हॅलेंटाईन डे. आपल्या जन्मदात्या आईवडिलांना प्रेम देणं म्हणजे व्हॅलेंटाईन डे. आपल्या सहचारिणीला आपल्या बरोबरीने वागवणं आणि प्रेमानं संसार करणं म्हणजे खरा व्हॅलेंटाईन डे. सम्या आणि संगीनं आता इथून पुढं रोजचा दिवस व्हॅलेंटाईन डे म्हणून एकमेकांसोबत घालवायचा आणि मनापासून एकमेकांवर प्रेम करायचा निश्चय करून आपापल्या कामाला लागले. अशा पद्धतीनं सम्या आणि संगीचा व्हॅलेंटाईन डे साजरा झाला.